नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकीसाठीची प्रारूप प्रभाग रचना यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. नुकतेच पुणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर आणि राज्य सरकार निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर ही प्रारूप प्रभाग रचना जी आहे ही त्याचा नकाशा जाहीर करण्यात आलेला आहे. तो नकाशा आता आम्हाला प्राप्त झालेला आहे तो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तो आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 8 बोपोडी औंध ह्याची जी आउटलाईन आहे ती आता आपल्यापर्यंत देतोय. डिटेल माहिती लवकरच आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. बघा ही प्रारूप प्रभाग रचना. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकी संदर्भातले सर्व अपडेट तुम्हाला आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळं आजच आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.